jayantpatil हे पात्र महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आता फार प्रभावी नाही. मुळामध्ये ते राष्ट्रवादी एकत्रित असताना, प्रदेशाचे अध्यक्ष असतानाच त्यांचा प्रभाव महाराष्ट्रामध्ये इतका नव्हता. जयंतरावचा प्रभाव किती? त्यांचा भाचा पण निवडणुकीमध्ये हरला, त्यांचा सहकारी जो समर्थक एकमेव आमदार नवसाचा होता तो पण हरला आणि जयंतराव नुसते अकरा हजार मतांनी निवडून आले. आता माझ्यासारखा कार्यकर्ता माझा मतदारसंघ सोडून जतसारख्या मतदारसंघामध्ये जाऊन उभा राहतो, पंधरा दिवस अगोदर पार्टी मला उमेदवारी देते आणि टोकाचा विरोध मला होतो ह्या सगळ्या प्रस्थापितांच्याकडून, तरी मी चाळीस हजारच्या मतांनी निवडून आलो आहे. मग आता जयंतराव हे पात्र फार सिरियस घेण्यासारखं आहे असं मला काय फार विशेष वाटतंय अशातला भाग नाही आहे, परंतु आता तुम्ही विचारतायच म्हणून त्यावरती बोलणं बोलणं गरजेचं आहे. jayantpatil हे पात्र महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आता फार प्रभावी नाही. मुळामध्ये ते राष्ट्रवादी एकत्रित असताना, प्रदेशाचे अध्यक्ष असतानाच त्यांचा प्रभाव महाराष्ट्रामध्ये इतका नव्हता. स्वतः ते, त्यांचा भाचा आणि त्यांचे सहकारी शिराळा मतदारसंघाचे आमदार हे ते एक आणि दोन याच्यापेक्षा त्यांचा काही जास्त मोठा गट महाराष्ट्रामध्ये नव्हता. आता राष्ट्रवादीमध्ये दोन भाग पडले, मग आता त्यात जयंतरावचा प्रभाव किती? त्यांचा भाचा पण निवडणुकीमध्ये हरला, त्यांचा सहकारी जो समर्थक एकमेव आमदार नवसाचा होता तो पण हरला आणि जयंतराव नुसते अकरा हजार मतांनी निवडून आले. आता माझ्यासारखा कार्यकर्ता माझा मतदारसंघ सोडून जतसारख्या मतदारसंघामध्ये जाऊन उभा राहतो, पंधरा दिवस अगोदर पार्टी मला उमेदवारी देते आणि टोकाचा विरोध मला होतो ह्या सगळ्या प्रस्थापितांच्याकडून, तरी मी चाळीस हजारच्या मतांनी निवडून आलो आहे. मग आता जयंतराव हे पात्र फार सिरियस घेण्यासारखं आहे असं मला वाटत नाही. आता राज्यातल्या लोकांना, नेतृत्वाला काय वाटतं हे मला माहीत नाही, पण जयंतरावांचा प्रभाव पूर्वी पण नव्हता, आज तर बिलकुल नाही आणि उद्या असायचा काही प्रश्न नाही. त्यामुळं त्या विषयाकडे मी सिरियस बघत नाही. त्यांनी कुठं जावं, काय करावं, कुठल्या पार्टीत जावं तो काय माझा विषय नाही आणि मी काय भारतीय जनता पार्टीचा एवढा मोठा नेता पण नाही, मी एक छोटा कार्यकर्ता आहे आणि पार्टीत कुठले.